नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 27 ऑगस्टला आपल्या सर्वांचे लाडके गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या घरामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. मोठ्या उत्साहाने सर्वांनीच त्यांचं स्वागत हे केलं आहे. आणि या गणपतीमध्ये आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला काही सेवा देखील आपल्या गणपती बाप्पांच्या करायच्या आहे. त्यासोबतच आपल्याला मनासारखा जोडीदार, सुयोग्य जोडीदार मिळावा यासाठी देखील एक अतिशय प्रभावी एक सेवा आपल्याला करायची आहे. तर ही सेवा तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकता. जोपर्यंत गणपती बाप्पा घरामध्ये आहे तोपर्यंत प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक सेवा देखील करायची आहे. तर ती कोणती सेवा करायची आहे आणि कोणता उपाय आपल्याला करायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, तुम्हाला मनासारखा जोडीदार किंवा सुयोग्य जोडीदार मिळावा यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो. त्यामुळे आवर्जून सर्वांनी हा उपाय करा. ज्यांना कोणाला सर्व काही ठीक असून देखील त्यांचं लग्न जमत नसेल, लग्न जमण्यासाठी काही अडचणी येत असतील तर त्यांनी अवश्य आवर्जून हा उपाय करा. तर अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता आणि या गणपतीतच आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण या उपायासाठी आपल्याला 11 गणपती लागणार आहे आणि ते आपल्याला गणपतीमध्येच आपण हा उपाय करू शकतो, कारण सर्वच ठिकाणी गणपती बाप्पा हे बसलेले असतात आणि त्यामुळे या गणपतीतच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण स्वतःसाठीच म्हणजेच प्रत्येक मुलाने किंवा मुलीने हा स्वतःसाठी हा उपाय करायचा आहे. आईने किंवा घरातल्यांनी कोणीही करू नये, तर स्वतःसाठी स्वतःच हा उपाय करायचा आहे. तर या गणपतीमध्ये अनंत चतुर्दशीपर्यंत कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला थोड्याशा अक्षता या पिवळ्या करून घ्यायच्या आहे. हळदीने आपल्याला थोड्याशा पिवळ्या करून घ्यायच्या आहे आणि थोड्याशा सुकवून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला 11 गणपतींच्या डोक्यावर या अक्षता टाकायच्या आहे. तर सुरुवात ही आपल्याला आपल्या घरातल्या गणपतीपासून करायची आहे. आणि जर तुम्ही गणपती बसवला नसेल तर तुमच्या देवघरामध्ये जो गणपती असेल तर त्या गणपतीच्या डोक्यावर देखील तुम्ही यामधील ज्या पिवळ्या अक्षता केलेल्या आहे तर त्यामधील थोड्याशा अक्षता घ्यायच्या आहे आणि त्या अक्षता आपल्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकायच्या आहे आणि त्या अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, ज्याप्रमाणे मी तुमच्या डोक्यावर अक्षता टाकल्या आहे तर त्याचप्रमाणे माझ्याही डोक्यावर अक्षता पडू दे असं आणि सुयोग्य जोडीदार मला मिळू दे अशी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या घरातील गणपती झाल्यानंतर पुढील आपल्याला 10 गणपतींच्या डोक्यावर याप्रमाणेच अक्षता टाकायची आहे आणि आपली इच्छा व्यक्त करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही श्रद्धेने गणपती बाप्पांना प्रार्थना करतात आणि कोणताही उपाय करतात तर तो नक्कीच पूर्ण होतो आणि त्यामुळेच अगदी श्रद्धेने तुम्ही ही सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ मिळेल. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, सर्वांचे दुःख संकट ते दूर करतात आणि त्यामुळेच तुम्ही नक्कीच हा उपाय करून बघा. त्यानंतर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी देखील हा एक उपाय करायचा आहे. तर प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा मुलगी खूप चिडचिड करते किंवा छोटं बाळ असेल तर ते खूप रडत असेल किंवा मुलं ऐकत नाही, हट्टीपणा करत असतात. तर त्यासाठी प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुलांचं चांगलं व्हावं आणि त्यासाठीच आपणही खूप कष्ट करत असतो. तसेच मुलांना अध्यात्मही आतापासूनच शिकवावं. बालसंस्कार खूप महत्त्वाचे आहे आणि तुम्ही केंद्रामध्ये जाता किंवा मंदिरामध्ये जाता तर तेव्हा त्यांना देखील घेऊन जात जा. पूजापाठ करताना त्यांनाही सोबत बसून पूजापाठ हे करत जा. बालसंस्कार केलेला मुलगा कधीही वाया जात नाही. त्यानंतर जोपर्यंत गणपती बाप्पा घरामध्ये आहे तोपर्यंत मुलांना रोज रामरक्षा पठण करायला सांगा. जर ते वाचू शकत असतील तर त्यांच्याकडनं गणपती अथर्वशीर्ष आणि रामरक्षा स्तोत्राचे पठण त्यांना करायला सांगा. आणि नसेल येत तर तुम्ही पठण करा आणि तुमचा उजवा हात मुलांच्या डोक्यावर ठेवायचा आहे आणि त्यानंतर रामरक्षा आणि गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. तर अतिशय छान सेवा आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे आणि 64 कलागुणांनी परिपूर्ण आहे आणि त्यांची कृपा आपल्यावर आणि आपल्या मुलांवर असावी यासाठी त्यांची सेवा अवश्य करा. आणि तुमचेही मुलं जर चिडचिड करत असतील तर अवश्य तुम्ही या गणपतीमध्ये या सेवा करा. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही अगदी श्रवण देखील करू शकता. गणपती अथर्व शीर्षाचे पठण हे तुम्ही विषम संख्येमध्ये करा. अतिशय छान सेवा आहे. नक्कीच मुलांमध्ये तुमच्या बदल झालेले दिसतील. तर आवर्जून तुम्ही या गणपतीमध्ये या सेवा करून बघा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.